आहे, हे अपयश आहे पोलिसांचं.
आम्ही याच्या बाबतीत असं सांगू की आमचा रिस्पॉन्स वेळेवर होता आणि आम्ही कोणालाच प्रोग्राममध्ये अडथळा होण्याची होऊ दिला नाही. त्यामुळे पोलीसच्या रिस्पॉन्स बाबतीत आम्ही I am satisfied.
किती लोक होते सर आणि किती लोकांना ताब्यात?
नाही, पण असं आहे की तुम्ही तीन तीन तास रस्ते बंद करता VIP साठी सामान्य लोकांना, आणि इथे मात्र तुम्हाला ते कळत नाहीये की असे लोक आहेत, ते वेल नोन आंदोलक आहेत ओबीसीचे, तो वेल नोन चेहरा आहे, हे तुमच्या कसं लक्षात आलं नाही की हे काय करू शकतात?
ट्रॅफिक मॅनेजमेंट बाबतीत आम्ही मागील पण सांगितलेलं आहे, ट्रॅफिक मॅनेजमेंट आम्हाला करावं लागतं, त्याच्या बाबतीत आम्ही आहेत. आजचा जे विषय होता त्याच्या बाबतीत आम्ही जसं आपल्याला सूचना दिली, वेळेवर प्रतिसाद देऊन सगळे जे तीन होते त्यांना आम्ही ताब्यामध्ये घेतलेलं आहे.
सर, किती लोक ताब्यात घेतले आणि काय कोण होते काही कळलं?
लोकांचे रुमाल वगैरे सुद्धा तपासली, मग काळे झेंडे कसं काय नाही सापडले?
लोकांचे रुमाल तपासले तुम्ही, कॅमेरा बॅग तपासल्या, काळे झेंडे तुमच्या कशा लक्षात आले?
किती लोक ताब्यात?
आमची एंट्री गेटवर याच्या बाबतीत सेक्युरिटी होती, ते सेक्युरिटीमध्ये जर काही लॅप झाला असेल तर संबंधित अधिकारीवर आम्ही चौकशी करणार आहोत.
ओके.